Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज आटपाडी. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. मला कारखान्याचे धुराडे पेटवायचे म्हणत जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. दिघंची येथील कार्यक्रमात मंत्र्यांसमोर अमरसिंह देशमुखांनी रोखठोक भूमिका मांडली आहे. यावेळी अमरसिंह देशमुख यांनी भाजपच्या नेत्यांसमोर कारखाना सुरू करण्याची मागणी केली आहे. माझं एकच दुखणं आहे, मला काहीही करून कारखान्याचं धुराडं पेटवायचं आहे. तुम्ही मदत करा, तुम्ही सांगाल त्याला मी आमदार करतो, नाही केलं तर तुम्ही सांगाल ते, असा विश्वास दाखवत अमरसिंह देशमुख आता पुन्हा ऍक्टिव्ह मोडवर आलेत. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी देखील अमरसिंह देशमुखांच्या मागणीवर सकारात्मक प्रतिसाद दिलाय. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, माजी आमदार राजेंद्र देशमुख यांच्यासह दिग्गज यावेळी उपस्थित राहिलेत.
आमचं मी आता गोरे साहेब सांगितलं, बँक आहे, सूतगिरणी आहे, दूध संघ आहे, बाकी शिक्षण संस्था, फक्त आमचं ते एक दुखणं तेवढं कारखान्याचं आहे. मी येताना दादांना त्या कारखान्याकडे बोट करून दाखवले, दादा मला एवढं मला हे धुराड पेटवून पाहिजे. आणि तुमच्या समोर तुमच्या समोर त्या ठिकाणी दादांना, गोरे साहेबांना, आमचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे, मी तो दादा तुम्हाला शब्द देतो, मला कारखाना सुरू करायला त्या ठिकाणी मदत करा. आता आमचा तालुक्याचा प्रपंच आम्हाला करायचा, आमचं सगळं आमच्या हातात झालं, बँक झाल्या, आमची शिक्षण संस्था, आमची लेकरं शिकवायचं काम आमच्या हातात, आम्ही शिकवतो, चांगल्या पद्धतीने शिकवतो, दूध संघ झालाय, सगळं झालंय. माझ्या कारखान्यामध्ये आता पाणी आल्यामुळे दादा ऊस फार झालाय आणि माझ्या शेतकऱ्याला आज कुणाच्या तरी सारखं दारामध्ये जाऊन बसावं लागतंय. म्हणून मी तुम्हाला तेवढं माझं धुराड पेटवायसाठी तुम्ही मला मदत करा. मी शब्द देतो, तुम्ही सांगायचं आणि ते आमदार मी तुम्हाला द्यायचं. आणि काय तुम्ही सांगा ते मी मागणार नाही, तुम्ही सांगायचं शला आमदार करा, नाही केला काही तुम्ही सांगत शिक्षा भोगायला तयार.
जे राजकीय मागण्या तुम्ही मांडल्या त्या सगळ्या आमचे मित्र गोरे साहेबांनी मान्यच केलेल्या आहेत. फक्त एकच मागणीचा उल्लेख तुम्ही करायचा नाही ठेवला तर फक्त बाहेर ठेवला असेल म्हणजे कारखाना पुन्हा सुरू होतो. तर मी तेही त्यांचं अर्थकारण समजून घेतलेलं आहे की किती पैसे तुम्हाला मिळाले तर तुमचा कारखाना कर्जमुक्त होईल आणि तुम्ही पुन्हा कारखाना सुरू करू शकाल अशी माहिती मी घेतली. नंतर मुंबईमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीत तुम्हालाही ते आकडेवारी सांगतो. आणि जिल्हा बँकेचं तुमचं कर्ज कसं भेटेल, नवीन कारखाना सुरू करायला तुम्हाला भांडवल कसं मिळेल असा प्रयत्न आम्ही नक्की करू.
दिघंची येथील कार्यक्रमात जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख आज पुन्हा एकदा रोखठोक मूडमध्ये आल्याचे पाहायला मिळाले. कारखान्याच्या विषयावर अत्यंत गंभीर असलेल्या अमरसिंह देशमुख यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यासमोर व्यथा मांडत मला कारखान्याचे धुराडे पेटवायचे आहे असे म्हणत जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुखांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. माझं एकच दुखणं आहे, मला काहीही करून कारखान्याचा धुराडा पेटवायचा आहे. तुम्ही मदत करा, तुम्ही सांगाल त्याला मी आमदार करतो, नाही केलं तर तुम्ही सांगाल ते, असा विश्वास दाखवत अमरसिंह देशमुख यांनी पुन्हा एकदा कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण केली आहे. बघूया आटपाडीतील कार्यक्रमात नेमकं काय घडलंय.
आमचं मी आता गोरे साहेब सांगितलं, बँक आहे, सूतगिरणी आहे, दूध संघ आहे, बाकी शिक्षण संस्था, फक्त आमचं ते एक दुखणं तेवढं कारखान्याचं आहे. मी येताना दादांना त्या कारखान्याकडे बोट करून दाखवलं, दादा मला एवढं मला हे धुराड पेटवून पाहिजे म्हणून. आणि तुमच्या समोर तुमच्या समोर त्या ठिकाणी दादांना, गोरे साहेबांना, आमचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे, मी तो दादा तुम्हाला शब्द देतो, मला कारखाना सुरू करायला त्या ठिकाणी मदत करा. आता आमचा तालुक्याचा प्रपंच आम्हाला करायचा आहे, आमचं सगळं आमच्या हातात झालं, बँक झाल्या, आमची शिक्षण संस्था, आमची लेकरं शिकवायचं काम आमच्या हातात आहे, आम्ही शिकवतो, चांगल्या पद्धतीने शिकवतो, दूध संघ झालाय, सगळं झालंय. माझ्या कारखान्यामध्ये आता पाणी आल्यामुळे दादा ऊस फार झालाय आणि माझ्या शेतकऱ्याला आज कुणाच्या तरी सारखं दारामध्ये जाऊन बसावं लागतंय. म्हणून मी तुम्हाला तेवढं माझं धुराडं पेटवायसाठी तुम्ही मला मदत करा. मी शब्द देतो, तुम्ही सांगायचं आणि तो आमदार मी तुम्हाला द्यायचा. आणि काय सांगा, तुम्ही सांगा ते मी मागणार नाही, तुम्ही सांगायचं शला आमदार करा, नाही केला काय तुम्ही सांगत शिक्षा भोगायला तयार आहे. खरं म्हणजे तर आटपाडी तालुक्याची रचना तसा दुष्काळी पडला आमचा, परंतु या तालुक्याला टेंभूचं पाणी आल्यामुळं आता आमचं आता अतिशय चांगलं चाललेलं आहे, उत्तम चाललेलं आहे, शेतीवाडी अतिशय उत्तम चाललेली आहे. फक्त आमची एक अडचण आहे, आमचा एक कोपरा जो राजेवाडीचा आहे, त्या राजेवाडीच्या कोपऱ्यामध्ये जो राजेवाडीचा तलाव आहे त्याच्यामध्ये मात्र अजून कुठलं पाणी येत नाही. आणि त्यासाठी मी आता गोरे साहेबांनाही त्या ठिकाणी म्हणलं की त्याच्यामध्ये जर जे गटापूरचं जर पाणी आलं राजेवाडीमध्ये आणि राजेवाडीच्या तीन त्याच्या खालचे जे बंधारे आहेत, मग निगेवेचा असेल, गिड्डे कुठला गिड्डे वस्ती ना, आणि दिघंची असे तीन बंधारे आम्हाला वर्षातनं एकदा तुम्ही भरून द्यावेत अशा प्रकारची त्या ठिकाणी मागणी करतो. झालंय कसं दादा, आजपर्यंत कसं होतं, एक काळ असा होता की आता मी जिथं पाणी मागतोय शेतीसाठी तो सदन भाग होता आणि जिथं पाणी टेंभूचं नव्हतं ती आमची दुष्काळातली सगळी मंडळी होती आणि जिथं सगळा ऊस बागायत असायचं. परंतु आता दुर्दैवानं असं झालंय की जिथं दुष्काळ होता तिथं टेंभूचं पाणी आलं, तिथं बागायत झालं, तिथं सगळं झालं आणि जिथं पहिल्यांदा बागायत होतं की जिथं राजेवाडीचं पाणी आता नाही, त्यामुळे त्या ठिकाणी तिथल्या शेतकऱ्यांची मात्र मोठी अडचण झालेली आहे. मी या निमित्तानं गोरे साहेबांना विनंती करतो. गोरे साहेब, मी निवेदन दिल्या दिल्या ते हसले. खरं म्हणलं गोरे साहेब, मी एक कार्यकर्ता आहे, मी या संधीचा निश्चितपणे उपयोग करून घेणार आहे. आज आपण या ठिकाणी आलेला, माझी आपल्याला विनंती आहे, आपण नुसतं होय म्हणायचं, दादांनी त्यांना ह म्हणलं की राजेवाडी भरत्या. दादा मुद्दा असा आहे की त्याच्यासाठी पाणी पैशाची आवश्यकता नाही. आता जे कटापूरचं पाणी आमच्या राजेवाडीच्या ह्याच्यापर्यंत आलेलं आहे, फक्त जे कटापूरच्या मोटर आहे तो जास्त चालवून त्या ठिकाणी आमचं भरून द्यायचं आहे आणि मग त्याच्यासाठी जी लाईट बिल ते त्या ठिकाणी आम्ही शेतकरी भरण्यासाठी तयार आहे. अशा पद्धतीने त्याला पैशाची गरज नाही. फक्त गोरे साहेबांनी हा म्हणलं आणि तुम्ही जरा त्याला ताकद दिली पालकमंत्री म्हणून सांगली जिल्ह्याचे, तर निश्चितपणे आटपाडी तालुक्याचा जो एक कोपरा राहिलेला आहे आमचा तो त्या ठिकाणी होईल. आणि खरं म्हणलं तर मला खात्री आहे की ह्याच्यासाठी आपण निश्चितपणे आम्हाला मदत कराल, आशीर्वाद द्याल, अशा प्रकारची शेतकऱ्याच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो.
Geo Marathi, ते धडक ते धडक.